नमस्कार, मी मोरेश्वर. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केला का, असा प्रश्न आता सध्या चर्चेत आहे. मराठा आरक्षण, मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं, मराठा कुणबी एकच आहेत, हा मुद्दा घेऊन जरांगे पाटील गेली 2-2.5 वर्ष रस्त्यावर आहेत, मोठं आंदोलन करतायत, उपोषण, 6 उपोषणं केली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात शिंदे सरकारने एक समिती नेमली होती, ती शिंदे समितीच आहे, माजी न्यायमूर्ती शिंदे समिती. त्या समितीकडे काम हे होतं की बघ कुणबी मराठा नोंदी शोधा, कारण जरांगेंचा हट्ट होता की बा तुम्ही रेकॉर्ड शोधा, त्यात सर्व मराठे सुद्धा कुणबी सापडतील तुम्हाला, कुणबी मराठा नोंदी शोधा. ते शिंदे समितीकडे काम सरकारने दिलं, त्या शिंदे समितीचा आता अहवाल आला आहे, अशी ताजी माहिती आहे. ते संदीप शिंदे समिती आहे, त्या संदीप शिंदे समितीचा अहवाल स्फोटक आहे. त्याची जे काही तपशील सध्या बाहेर आले आहेत त्यामुळे ओबीसी आक्रमक झाले आहेत. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी तर आंदोलनाचा इशारा देऊन टाकला आहे. ते म्हणाले, हाके म्हणतात की शिंदे समितीचा शिंदे समितीचा अहवाल ज्या दिवशी हे सरकार म्हणजे फडणवीस सरकार स्वीकारेल त्या दिवशी महाराष्ट्र बंद असेल, आंदोलन होईल, असा इशारा हाकेंनी आजच देऊन टाकला. त्यामुळे पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय तापतोय असं दिसतंय. काय म्हणजे काय अहवाल आहे शिंदे समितीचा? शिंदे समितीने कुणबी मराठा नोंदणीचा शोध घेतला महाराष्ट्रात. त्याप्रमाणे त्यांचा अहवाल असा आहे की 58,82,000 नोंदींचा कुणबी शोध घेतला. म्हणजे याचा लाभ 2 कोटी कुटुंबांना होणार आहे. 8 लाख लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र दिली आहे. म्हणजे 8 लाख लोक हे ओबीसी मध्ये आले आहेत.
2 कोटी कुटुंबांना लाभ होणार आहे, म्हणजे ते ओबीसी म्हणून फायदा मिळणार आहे त्यांना. त्यामुळे मराठे जे आहेत, मराठ्यांना ओबीसीचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे आता आम्ही ओबीसीनी जायचं कुठं असा प्रश्न लक्ष्मण हाकेंनी उपस्थित केला आहे. त्यांचं म्हणणं आहे ओबीसीचं आरक्षण संपलंय, म्हणजे हे सर्व हा अहवाल जर सरकारने स्वीकारला तर ओबीसीचं आरक्षण संपलंय, मग आम्ही जायचं कुठं? गावगाड्यातल्या समाजाने जायचं कुठं असा सवाल लक्ष्मण हाके यांनी केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असं एक वातावरण उभं राहते का अशी भीती आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उद्या मीडियाशी बोलायचं काय जाहीर केलं होतं, तर उद्या काय बोलतात जरांगे पाटील आणि या विषयावर काय भूमिका घेतात? कारण ओबीसी हा आपला आत्मा आहे, आपला DNA आहे असं बीजेपीवाले नेहमी सांगत आले. आता या शिंदे समितीच्या अहवालामुळे जर ओबीसीत जर अडचणीत जात असतील तर सरकार तो अहवाल स्वीकारणार का, हाही प्रश्न आहे. काय तर हा गुंता आणि या विषयावर फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस काय भूमिका घेतात ते पाहणं उत्सुकतेचं राहील. पण एक गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेणं विरोधकांना महागात पडताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील काहीतरी मागण्या करतात, मला मागते का मागण्या मंजूर होणार नाहीत वगैरे वगैरे काय, पण जरांगे पाटलांनी बरोबर डाव टाकला आणि विरोधकांचा गेम झाला की काय अशी आता भीती आहे. त्यामुळे सरकार आता या प्रकरणात काय भूमिका घेते, म्हणजे फडणवीसांना पुन्हा एकदा मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यांना या प्रश्नांना सामोरं जायची वेळ येताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.